नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल धाराशिव जिल्ह्यातील दिशा समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. दिशा कमिटीचे अध्यक्ष असलेले धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठक ही बैठक दुपारी बारा वाजता सुरू झाली आणि ती तब्बल सात तास चालली चालल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे ही बैठक खऱ्या अर्थानं मॅरेथॉन ब बैठक पार पडली असंच दिसतंय. या बैठकीत जिल्ह्यात केंद्र सरकार तर तर सरकारच्या सरकारनं जो निधी दिला आहे त्या निधीच्या याच्यावरून जी विकास कामं चालू आहेत त्या विकास कामाचा आढावा घेण्यात आला. बैठकीला जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनक घोष, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रकाश स्वामी आणि जवळपास सर्वच <clears throat> विभागाचे प्रमुख अधिकारी, त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येनं या बैठकीत उपस्थित होते. बैठकीत सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग, जिल्ह्यातून जाणारे दोन्ही तिन्ही महामार्गाची सर्व्हिस रोड आदी अपुरी कामं, त्याचबरोबर पंतप्रधान ग्रामसडक योजना, जलसंधारणाच्या योजना आदी वर अगदी सखोल अशी चौकशी बै सखोल अशी चर्चा झाली आणि कामाचा आढावा पण घेण्यात आला. गुत्तेदारांचं फावेल असं काम त्यांच्याकडून होऊ देऊ नका, त्यांच्यावर विश लक्ष द्या आणि दर्जेदार अशी कामं करून घ्या. नस नसता हा गुत्तेदार कामात कामचुकारपणा करत असेल तर त्याला काळ्या यादीत पण टाका, अशा सूचना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी यावेळी दिल्या. त्याचबरोबर आपण जी कामं करून घेतात ती कशा दर्जाची आहेत असं अगदी थेट व्हिडिओ दाखवूनच त्यांनी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले आणि हलगर्जीपणा चालणार नाही, उत्कृष्ट दर्जाची अशीच कामे पूर्ण करा, जी कामे लोकोपयोगी आहेत, समाजाला त्या कामाचा उपयोग होणार आहे त्याकडे विशेष लक्ष द्या, अशाही सूचना त्यांनी यावेळी केल्या. या <clears throat> या सात तास चाललेल्या बैठकीमुळं अधिक अधिकारी पण आपण यापुढील बैठकीस येताना अभ्यास करूनच यावं लागेल. कुठली कामं का पुरी आहेत, पूर्ण झाली नाहीत, कुठली कामं का निकृष्ट दर्जाची होत आहेत याचीही माहिती बरोबर आणावी लागेल, असंच त्यांनी आता यापुढं ठरव त्यांना ठरवावं लागणार आहे. एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई येथील आझाद मैदानावर सकल मराठा समाजाचं आंदोलन सुरू होतं. या वेळी मुंबईत तुफान अशी मराठ्यांची गर्दी होती आणि मग तिथं आझाद मैदानाच्या आसपासची हॉटेल्स, दुकानं आदी बंद असल्यामुळं आंदोलकांना आंदोलकांच्या खाण्यापिण खाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची पण अवस्था बिकट झाली होती. त्यामुळं मग महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून या आंदोलकांसाठी अन्न, त्याचबरोबर <clears throat> चिवडा, फरसाण, पाणी ही या गोष्टीचा पुरवठा करण्यात येत होता. याच दरम्यान मग गावा गावातून गावातून शिदा शिदोरी जमा करण्यात येत होती आणि ही घेऊन मग त्या गावातील काही मोजकी मंडळी ती घेऊन मुंबईला जात होती. मात्र ही ह्या रसदीचा ओघ जास्तच वाढला, त्यामुळं पोलिसांनी ही वाहनं अडवून परत पाठवण्याचं सुरुवात केली. त्यातच <clears throat> अशी बरीचशी वाहनं परत आली. यापैकीच एक कळंब तालुक्यातील पूर्व लोहटा येथील <clears throat> रसद पाठवलेलं वाहन परत येताना त्यांनी कळंब येथील <clears throat> जे अनाथ, निराधार, मतिमंद, मूकबधीर यांचं यांच्यासाठी तुळजाई प्रतिष्ठानतर्फे वसतिगृह आणि शाळा चालवली जाते. त्यामध्ये जवळपास दोनशेच्या वर बालक अशी बालकं तिथं असतात. त्या बालकांसाठी हे मुंबईला मरा मराठा आंदोलनासाठी पाठवलेला शिदा परत गावाकडे न नेता तो या विद्यार्थ्यांसाठी लो पूर्व लोहटा येथील ग्रामस्थांनी तो तुळजाई प्रतिष्ठानच्या त्या निराधार बालकाश्रमात त्याचं वाटप केलं. या ह्याच्यात बिस्किटाचे पुडे होते, फरसाण होतं, शेंगदाण्याची चटणी होती, ठेचा पण होता, लोणचं होतं. ही हा आपल्यासाठी पूर्व लोहटेकरांनी आणलेला खाऊ विद्यार्थ्यांनी अगदी आनंदात स्वीकारला. तुळजाई प्रतिष्ठानचे शहाजी चव्हाण पानगावकर यांनी पूर्व लोहटेकर ग्रामस्थांचं याबाबत आभार मानले आहे. विविध नवीन कर प्रणाली केंद्र सरकारनं सुरू केल्यामुळं साहजिकच त्याचं परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महत्त्वाचं असलेल्या नगरपालिकांच्या कामकाजावरही पडत आहे. त्यातच नगरपालिकेंना <clears throat> नगर नगराच्या स ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठीही निधीच लवकर मिळत नाही. पंधरावा वित्त जो आयोग जो आहे त्याचा निधीच अद्यापपर्यंत धाराशिव नगरपालिकेला दोन तीन वर्षापासून मिळालेला नसल्याची माहिती नगरपालिकेच्या नूतन मुख्याधिकारी सो नीता अंधारे यांनी परवा व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हा टीमनं त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. त्यावेळीस पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. शहराची आपण शहरात शहराचा का कार्यभार हाती घेऊन एकच महिना झाला आहे. या महिन्यात आपण शहराचं सर्व सर्व भागात फिरून अडीअडचणी काय आहेत, काय सुखसुविधाच अपुऱ्या आहेत याची माहिती घेतली असून त्याचं आता हळूहळू कुठं सर्वात अगोदर कुठलं कुठलं काम पार पाडायचं, कुठल्या भागाचं <clears throat> दुरावस्था जास्त झाली आहे याची वर्गवारी करून आपण ती का काम करणार असल्याची माहितीही सो अंधारे यांनी यावेळी दिली. शहराला जो कचऱ्याचा प्रश्न भेडसावत आहे, तर शहराची वाढती लोकसंख्येमुळं जो पूर्वीचा कचरा डेपो आहे त्याची जागा अपुरी पडत आहे. त्यामुळं आपण पूर्वी जे सध्या कचरा डेपोसाठी जागा बघण्याचं काम सुरू आहे त्यातही लक्ष घातलं असून शक्यतो पडगाव सिद्धेश्वर येथील <clears throat> नव्या एम I D सीच्या ह्याच्यात कचरा डेपोचं आणि त्याच्यावर प्रक्रिया प्रक्रिया करणाऱ्या ह्याचं काम लवकरात लवकर आपण तो तो ती जाग जागा नगरपालिकेला हस्तांतरित व्हावी म्हणजे आपण तिथं त्याची व्यवस्था करू असं त्यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर सध्या जिथं कचरा डेपो आहे तेथील पण कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचं जी यंत्रणा तिथं आहे ती पण सुरू करण्याबाबत आपण लक्ष देत आहोत असंही त्यांनी सांगितलं. <clears throat> नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सुनीता अंधारे यांचा सत्कार व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा अध्यक्ष हुंकार बनसोडे आणि दैनिक उज्ज्वल उज्ज्वल कालचे संपादक गंगावणे यांनी केला. पत्रकारांनी असंच आपल्याला अधूनमधून भेटत जावं, शहराचा सुधारण्यासाठी काय करावं याच्या सूचना कराव्यात अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. आपण इथंच थांबतोय. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.